मित्रांनो नमस्कार, आज आहे 28 जून आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट असणार आहे. खास करून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळेल, तर काही जिल्ह्यांमध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा सोबतच कोकण किनारपट्टीतील काही प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी गेल्या 2-3 दिवसापासून राज्याचा जो उत्तर पश्चिम दिशेकडचा परिसर होता म्हणजेच गुजरातच्या दरम्यान या ठिकाणी तीव्र कमी दाबाचा पट्टा कायम होता आणि याचमुळे गेल्या 3-4 दिवसापासून राज्यावरती पावसाचा जो प्रमाण आहे हे आपल्याला कमी होताना देखील बघायला मिळालेले आहे. परंतु काल दुपारपासून हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा अरबी समुद्राच्या उत्तर पश्चिम दिशेने सरकताना आपल्याला बघायला मिळत असेल आणि याचमुळे राज्यावरती पावसासाठी पुन्हा एकदा पोषक वातावरण आपल्याला निर्माण होताना बघायला मिळत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये कालपासून जोरदार पावसाने हजेरी लावल्यानंतर आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान सुद्धा पावसाचा अंदाज आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये बघायला मिळेल. तर सर्वात आधी आपण बघूया विदर्भामध्ये. विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर नागपूरचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच घोटी आहे, भंडारा आहे, उमरेड आहे, त्यानंतर गोंदियाचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस, तर काही परिसरामध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून भंडाऱ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हजेरी लावताना बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्वेकडे बघायचं झालं म्हणजेच जो वारशिवनी, शिवनी, परसवाडा या दरम्यानचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर उत्तरेकडच्या भागामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी, कांकेर, भामरागड, आहेरी, गडचिरोली, त्यानंतर देसाईगंज हा जेवढा पण पूर्वेकडचा भाग आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी किंवा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वदूरचे पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा, ताडोबा या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर अमरावती आहे, आर्वी आहे, सोबतच कोंढाली आहे, वर्धा, संसार, वरुड, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा आणि यवतमाळ या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. सोबतच मित्रांनो दक्षिणेकडे वाशिम आहे, पुसद आहे, उमरखेड, हिंगोली, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नंदुरबारचा आसपासचा परिसर, यामध्ये नवापूर आहे, साक्री आहे, औवा आहे, वायरा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर धुळे, शिरपूर, सेंधवा, जळगाव आणि पाचोऱ्याचा उत्तरेकडचा परिसर या परिसरामध्ये जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. या भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. जळगावचा उत्तरेकडचा भाग, त्यानंतर पाचोऱ्याचा उत्तरेकडचा परिसर. सोबतच मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये बघायचं झालं यामध्ये कन्नड आहे, मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, बुलढाणा, लोणार, उत्तरेकडे पाचोरा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण. तर छत्रपती संभाजीनगरच्या पूर्वेकडच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या दरम्यानच्या परिसरादरम्यान हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे बघायचं झालं म्हणजेच अहिल्यानगरपासून दक्षिणेकडे जामखेड आहे, करमाळा आहे, दौंड आहे, बारामती, इंदापूर, पंढरपूर आहे, वडूज आहे, विटा, जत, सांगली, त्यानंतर जामखांडी, रायबाग, वैजापूर हा संपूर्ण जो परिसर राहणार आहे या पट्ट्यामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. सोबतच मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच अहमदपूर आहे, परभणी आहे, परळी आहे, कैज आहे, त्यानंतर बीड, माजलगाव, सैलू, सोबतच नांदेड, वाघला या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळत आहे. यामध्ये देगलूर आहे, उदगीर आहे, बिदार आहे, बसव कल्याण, लातूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सोबतच मित्रांनो सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, पंढरपूर, इंदापूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा जोर राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. सोबतच मित्रांनो जामखेड, बीड, माजलगाव या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील.
त्यानंतर मित्रांनो नांदेड वाघल्याचा जो परिसर आहे म्हणजेच नांदेड वाघला आहे, त्यानंतर सैलू आहे, माजलगाव या परिसरामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. दुपारनंतरचा हा अंदाज आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं तर आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये बघायचं झालं तर यामध्ये नाशिक आहे, त्यानंतर डहाणू, सिल्वासा, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, मुंबई या भागामध्ये मध्यम पावसाचे वातावरण तर काही परिसरामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये आपल्याला जास्त करून बघायला मिळू शकतो, परंतु जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण आहे, त्यानंतर सातारा आहे, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. परंतु जोरदार पावसाचा जो अंदाज आहे हा रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूरच्या दरम्यानचा जो परिसर आहे या भागाच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. एकंदरीतच बघायचं झालं तर राज्यामधील बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल आपल्याला बघायला मिळत आहे. पावसासाठी पोषक वातावरण सुद्धा बघायला मिळणार आहे. हा होता आज दिनांक 28 june दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.